जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 लक्षात घ्या. याच्यामध्ये जी कलम 4 आहे, ही जी कलम 4 आहे, या कलम 4 मध्ये जिल्ह्याच्या रचनेबद्दल सांगितलेलं आहे. जिल्ह्याची रचना, ओके, याबद्दल कलम 4 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर कलम 5 जे आहे, पहा कलम 5 यामध्ये गटाची रचना याबद्दल सांगण्यात आलेलं आहे. कलम 5 गटाची रचना. तर त्यानंतर कलम 6 पहा, कलम 6 मध्ये सांगण्यात आलं आहे की जिल्हा परिषदेची स्थापना, ओके, जिल्हा परिषदेची स्थापना याच्याशी निगडीत असलेलं कलम आहे कलम 6. तर या अधिनियमामध्ये पहा कलम 9 जे आहे याच्यामध्ये जिल्हा परिषद, पहा जिल्हा परिषदेची रचना सांगण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेची रचना कलम 9 मध्ये सांगण्यात आलेली आहे. पहा कलम 10 जे आहे यामध्ये या जिल्हा परिषदेमध्ये निवडून येणारे सदस्य, म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये निवडून येणाऱ्या सदस्यांचे ज्या सदस्यांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांबद्दल, ओके, आणि त्यांच्या पदाचा कालावधी, हा किती वर्षाचा असेल किंवा किती काळ असेल याबद्दल इथे सांगण्यात आलेलं आहे. पहा परत.